माझं नाव Prashant Nikam, महाराष्ट्र माझा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण नेहमीच दरवेळेस प्रत्येक वेळेस म्हणजे आपण नवनवीन विषय घेऊन येत असतो, तसंच आजचा सुद्धा खूप सुंदर विषय आहे. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा, कारण आज आपण आलेलो आहोत सोलापूरचं जे मंदिर आहे ते पाहू शकता तुम्ही, शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर, महाराष्ट्रामध्ये अतिशय फेमस असणारं मंदिर आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. आणि या ठिकाणी जी यात्रा भरते ती पूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी लोक येतात, कर्नाटकमधून लोक येतात. तर चला आपण पाहू या मंदिराचा हा व्ह्यू पहा, इकडे पहा, हे मंदिर पहा कशा पद्धतीने या ठिकाणी याची म्हणजे संपूर्ण पाण्यावरती हे मंदिर आहे. तुम्ही इकडे पाहू शकता, हा मंदिराचा उजव्या साईडचा व्ह्यू आहे, हे पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी संपूर्ण पाणी आहे. हा मंदिराचा उजव्या साईडचा व्ह्यू आहे आणि डाव्या साईडला सुद्धा त्याच प्रकारचा व्ह्यू आहे. तुम्ही डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता, तिकडे दाखवा त्यांना डाव्या साईडचा व्ह्यू. आणि अतिशय सुरेख असं या ठिकाणी म्हणजे इंटेरियर म्हणा किंवा डेकोरेशन म्हणा, खूप छान असं या शिव मंदिराचं म्हणजे आपल्या महादेवाचं या ठिकाणी जबरदस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आपण दर्शन पण या ठिकाणी घेणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. आज थंडी खूप आहे सोलापूरमध्ये, तुम्ही म्हणाल की फेटा का लावलेला आहे, तर खूप थंडी वाजते म्हणून आपण या ठिकाणी हा जो फेटा आहे तो बांधलेला आहे. तर आपण पाहूया की शिवयोगी सिद्धरामेश्वर जे मंदिर आहे ते कशा पद्धतीने बनवलेलं आहे. खूप प्राचीन कालपासून हे मंदिर आहे आणि या मंदिराची रूपरेखा तुम्ही जर पाहिली, जवळून पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की या साईडने पूर्ण डेकोरेशन आहे मंदिराला आणि पूर्ण साईडने तुम्ही पहा लाइटिंग केलेलं आहे. हे डेकोरेशन आणि लाइटिंग पहा कशा पद्धतीने आहे. तर या जरा जवळ येऊन दाखवा त्यांना लाइटिंग वगैरे. हे पहा, हा जो मंदिर परिसर आहे खूप अतिशय छान म्हणजे छान पद्धतीने याची आखीव रेखीव अशी योजना केलेली आहे. तो मंदिराचा परिसर दाखवा, ती लाइटिंग वगैरे. आणि हा सुद्धा बघा हा परिसर, अं, मंदिराचा एंट्रन्स इथूनच आहे का? आणि हा मंदिराचा एंट्रन्स आहे, पहा इथे बोर्ड लिहिले आहे आतमध्ये. आणि खूप छान असा, तर आपण उजव्या साईडचा व्ह्यू पाहिला होता, हा डाव्या साईडचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. आणि इथे पाय धुण्यासाठी सुद्धा पाण्याची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे मंदिरात कुठल्याही पद्धतीची घाण होऊ नये म्हणून या ठिकाणी पाय धुण्याची व्यवस्था केलेली आहे. हा पहा व्ह्यू या ठिकाणी, या ठिकाणी बोटिंगची सुद्धा व्यवस्था आहे. आणि आपण आता थोड्याच वेळात मंदिरात सुद्धा पोहोचणार आहे. आणि हे तुम्ही मंदिराचा परिसर पाहू शकता, अतिशय अप्रतिम आणि सुंदर आहे. या ठिकाणी सिद्धेश्वर देवस्थान आणि पहिलं दर्शन आपण महादेवाचं या ठिकाणी घेतोय.
आणि त्याचबरोबर आपण आतमध्ये सुद्धा जाणार आहोत, कारण हे खूप म्हणजे प्रसिद्ध असं मंदिर आहे. या ठिकाणची यात्रा जी भरते ती सर्वात सुंदर आणि सर्वात मोठी यात्रा भरते. हे पहा तुम्ही, मंदिराचा जो परिसर आहे पूर्ण पाण्याने वेढलेला आहे. त्यांना ह्या साईडची बाजू दाखवा पूर्ण.
हॅलो.
आपण जाऊया, पाहूया या ठिकाणी. या ठिकाणी Shri Siddheshwar college of physiotherapy Solapur, community physiotherapy centre, मोफत फिजिओथेरपी तपासणी व उपचार या ठिकाणी केले जातात. वेळ आहे या ठिकाणी सकाळी दहा ते दुपारी बारा तीस वाजे म्हणजे साडेबारा पर्यंत या ठिकाणी या सर्व थेरपी फुकट केल्या जातात. हे या ठिकाणचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही मराठी लँग्वेज आहे आणि ही कन्नड लँग्वेज आहे. म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून म्हणजे कर्नाटक असेल, हैदराबाद असेल, सर्व ठिकाणाहून या ठिकाणी लोक येतात, कारण हे जागृत देवस्थान आहे. तर आपण पुढे पाहूया की मंदिराच्या एंट्रन्स मध्ये तर हा पाहू शकता तुम्ही मंदिराचा परिसर आणि या ठिकाणी एंट्रीचाच हा प्रवेश आहे. तर बघूया आपण एंट्रीचा प्रवेश कसा आहे आणि या ठिकाणी काय दर्शनाची सुविधा केलेली आहे. हे पहा तुम्ही हा आसपासचा परिसर पाहू शकता. त्याचबरोबर इथे अन्नछत्र हे रोजच्या रोज या ठिकाणी तुम्हाला बोर्ड पण आपण दाखवूया. हे बा सिद्धेश्वर देवस्थान सोलापूर अन्नछत्र निवास, म्हणजे या ठिकाणी अन्नछत्रम म्हणजे अन्नछत्र आपण थोडक्यात म्हणू शकतो की या ठिकाणी रोजच्या रोज सुद्धा या ठिकाणी सर्व भाविक किंवा भक्तांना मिळते. एंट्री कुठे आहे? एंट्री कुठे? एंट्री
ही एक मंदिर.
हा समाधीचा कट्टा आहे आणि आरतीचा पण आवाज येतो. ताई, याची जरा माहिती सांगा तुम्ही,
मला तेवढं येत नाही.
पण जे काही तुम्हाला माहिती आहे, हा समाधी कट्टा कुणाचा आहे का?
हे सिद्धारामाचं समाधी कट्टा आहे. त्यांनी समाधी म्हणजे अ जिवंत समाधी घेतलेला कट्टा आहे ते.
हा हा
आणि ह्या त्यांचं मेन मंदिर आहे. त्यांनी म्हणजे ध्यानला बसतेत ना ते ते मंदिर आहे ते.
आता काय आरतीची वेळ चालू झाली का?
हा, साडेनऊचा आरती असते.
आता मित्रांनो साडेनऊची आरती पण चालू झालेली आहे. तर आपण पाहूया या ठिकाणी. चला जरा मंदिराच्या आता आता आपण मेन मंदिराच्या गाभाऱ्यात जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आरती पण चालू झालेली आहे.
हे पहा, खूप छान असं ओम म्हणजे एम्बॉसिंग केलेलं आहे. आणि ह्या मंदिराची बाहेरची प्रकृती म्हणजे मंदिर कशा पद्धतीने बाहेरून दिसतंय. आणि हा मंदिराच्या आरतीचा आवाज येतोय. आपण सर्व मंदिराच्या आरतीकडे चाललेलो आहोत. हे तुम्ही पाहू शकता आरतीचा आवाज आणि हा मंदिर परिसर. या हे पहा, मंदिर मंदिरामध्ये आरती चाललेली आहे. हे बघा, हे या आपल्या सिद्धेश्वर मंदिराचे मेन पुजारी आहेत, त्यांची ओळख करून देतील आणि मंदिराचा काय इतिहास आहे आणि या मंदिराचं काय म्हणजे मेन जो महाराष्ट्र नाही तर पूर्ण कर्नाटक या ठिकाणी येतो. तर आपण पाहूया की ते त्यांच्या शब्दात बोलूया. काका, तुमची ओळख सांगा आणि मंदिराचं जरा वैशिष्ट्य सांगा.
नमस्कार, मी शिवशंकर हद्दे, सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं वंश परंपरागत पुजारी आहे. सिद्धेश्वर म्हणजे महादेवाचं साक्षात अवतार आहे. एका गंधर्व दंपतीला शापातून मुक्त करण्यासाठी महादेवांनी इथं अवतार घेतलाय आणि त्यांचं नामकरण सिद्ध लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वतीने सिद्धराम असं केलंय. सर्व सिद्धीचे ईश्वर म्हणून त्यांना सिद्धेश्वर असंही म्हण म्हणले जात आहे. सिद्धेश्वर यांनी लहानपणापासून कधी पापणी लावली नाही, त्यांची तहान नाही, भूक नाही, जमिनीवर पाय टेकत नव्हते, त्यांची सावली पडत नव्हती, असे निराकार चैतन्यमय रूप असं त्यांचं होतं. सिद्धेश्वरांनी लहानपणापासून शिवभक्तीमध्ये एकदम लीन राहत होते. श्रीशैलच्या मल्लिकार्जुननी त्यांना गुरु त्यांना गुरु मानलंय श्री सिद्धरामेश्वरांनी. आणि सोलापूर हे तीर्थक्षेत्र भूक आहे, भूमीवरचं कैलास, कैलासाची निर्मिती करून या कैलासामध्ये ते समाधीस्थ आहेत. मंदिराच्या आवारामध्ये त्यांची संजीवन म्हणजे शिवयोग समाधी आहे. मुख्य मंदिर म्हणजे त्यांची बसण्याची गादी आहे. त्रिकाल पूजा त्या गादीला सर्व अभिषेक वगैरे सर्व गादीला होतो. त्यानंतर वर मूर्ती ठेवली जाते दर्शनासाठी.
आणि अ, मंदिराची स्थापना कधी झाली?
मंदिराची स्थापना बाराव्या शतकात झालेली आहे. त्यांचा जन्म अवतार घेतलाय त्यांनी एक हजार अठ्ठ्याऐंशी साली आणि समाधी घेतली आहे अकराशे एकोणनव्वद साली. म्हणजे जवळजवळ साडेआठ नऊशे वर्षाचा त्यांचा इतिहास आहे.
म्हणजे या ठिकाणी हा या मंदिराचा जो विषय आहे किंवा मंदिराचं जे अ, पावित्र्य आहे ते नऊशे वर्षापासून या ठिकाणी आपल्या सोलापूरच्या अ, सिद्धेश्वर मंदिराचं आहे. तर माझे प्रत्येक शिवभक्त किंवा महादेवांचे जे भक्त आहेत त्यांना विनंती आहे, एक वेळेस तुम्ही ज्याही वेळी अक्कलकोटला याल, गाणगापूरला याल, तुळजापूरला याल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. या ठिकाणी खूप सुरेख आणि छान मंदिर आहे मित्रांनो. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं. आणि या ठिकाणी आता आम्ही आरती पण जॉईन केली होती. या ठिकाणी अन्नछत्र कसं आहे जरा काका सांगता का अन्नछत्राचं काय,
अन्नछत्र स- दोन टाईम असते, सकाळी अकरा ते दोन आणि रात्री संध्याकाळी सात ते नऊ असं दोन टायमामध्ये गरम गरम सर्वांना भक्तांना महाप्रसाद भेटतो.
त्याची काय फी वगैरे असते का फ्री असते?
फ्रीमध्ये आहे.
आणि अन्नछत्र सुद्धा फ्री मध्ये आहे. तर शिवभक्त सर्वांना विनंती आणि महादेवाच्या भक्तांना या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिराला नक्की भेट द्या आणि कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला या मंदिराचा व्हिडिओ कसा वाटला. लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.